रूप पाहता लोचनी तुका झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव, तुहा माधव बरवा तुहा माधव.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.
नरदेचा हाची स्वार्थ, नरदेचा हाची स्वार्थ, संत संगे करी परमार्थ, संत संगे करी परमार्थ,
संत संगे करी परमार्थ, संत संगे करी परमार्थ.
नरदेचा हाची स्वार्थ, नरदेचा हाची स्वार्थ, संत संगे करी परमार्थ, संत संगे करी परमार्थ,
संत संगे करी परमार्थ,
आणि नाही बा साधन, आणि नाही बा साधन, मुखे हरी हरी स्मरण, मुखे हरी हरी स्मरण. सोडी द्रव्यदाराशा, सोडी द्रव्यदाराशा, संत संगे दशा पावावी, संत संगे दशा पावावी. जरी पोकले शरीर, जरी पोकले शरीर, तरी ते केव्हाही जाणार, तरी ते केव्हाही जाणार. जनार्दनाचा एका म्हणे, जनार्दनाचा एका म्हणे, संता पायी ठाव देणे, संता पायी ठाव देणे. आणि तो नाही बा साधन, आणि नाही बा साधन, मुखे हरी हरी स्मरण, मुखे हरी हरी स्मरण.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
नरदेहीचा हाची स्वार्थ, नरदेहीचा हाची स्वार्थ.
नरदेहीचा हाची स्वार्थ, नरदेहीचा
हे नरदेहीचा हाची स्वार्थ, नरदेहीचा हाची स्वार्थ.
नरदेहीचा हाची स्वार्थ,
हाची स्वार्थ संत संगे परमार्थ, संत संगे परमार्थ अनिक नाही साधन, अनिक नाही साधन.
संत संगे करी परमार्थ, संत संगे करी परमार्थ,
अनिक
नाही बांधव आणि नाही
मुखे हरी हरी स्मरण, हे मुखी हरी हरी स्मरण, हरी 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 स्मरण, मुखी हरी हरी मुखी. मुखे हरी हरी मुखे हरी हरी.
मुखी हरी हरी सागर, मुखी हरी हरी मरण
स्मरण.
स्मरण स्मरण.
आ, आ, मुखी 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 हरी हरी स्मरण. आ, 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 मुखी हरी हरी स्मरण. हे स्मरण स्मरण.
हरी हरी स्मरण अधिक नाही साधन, अधिक नाही साधन, नाही बा साधन, नाही बा. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
टाळी वाजवा, टाळी. हात वर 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 वर.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, महाराज की जय, भारत माता की जय, गो माता की जय, दुर्गा मैया की जय, सनातन धर्म की जय, राम जन्मभूमि की जय, काशी विश्वनाथ भूमि की जय, श्री कृष्ण भूमि की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर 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 हर. नरदेहीचा हाची स्वार्थ, संत संगे करी परमार्थ. अनेक नायबा साधन, मुखे हरिहरी स्मरण. सोडी द्रव्यधारा आशा, संत संगे दशा पावावी. अनेक नायबा साधन, मुखे हरिहरी स्मरण. जरी पोखले शरीर तरी ते केव्हाही जाणार. अनेक नायबा साधन, मुखे हरिहरी स्मरण. जनार्दनाचा एका म्हणे, संता पायी ठाव घेणे. अनेक नाही बा साधन, मुखे हरिहरी स्मरण. रंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
कृपा कथेचा विस्तार, कृपा कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास. रत्नाकरा धौतपदा हिमालया किरीटिनीं ब्रह्मराजर्षि रत्नाढ्यां वंदे भारत मातरम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार सर्वदा. माघपीठ तटभीमरत्नं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्त महानन्दकन्दं परमलिंगं भजे पांडुरंगम. नमो ज्ञान देवा, नमो ज्ञान राजा, नमो ज्ञान सिंधू सखा पूर्ण माझा. मती मंदते ज्ञानदाता दिनासे नमस्कार साष्टांग ज्ञानेश्वराशी. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजमानवाक्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. चरितं शिवराज्यस्य विजय श्री विराजितं विराद्भुतं रसंपन्यं रामायणे वापर. आरंभे वतीना अयोध्येचा राजा, आरंभे वतीना अयोध्येचा अयोध्येचा राजा हस्ताची अंदाजा पावत असे, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी. नरदईचा हाची स्वार्थ, संत संगे करी परमार्थ, अनेक नायबा साधन मुखे हरिहरी स्मरण. चराचरात वास करणारे गुरुदेव शक्ती, विद्येची माता सरस्वती, अनंत कोटी बाबा भगवान गोपाल कृष्ण भगवान भगवान मंसाजराम गुरुदेव महादेव मौली, अयोध्या निवासी अवध भगवान प्रभू श्रीराम, ज्या माणसानं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न रचलं ते प्रौढ पुरंदर क्षत्रिय कुलावतव्य सिंहासनाधीश्वर अखिल देश राजकार धुरंधर राजाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे, आम्हा सर्वांचा आराध्य योगी स्वामी विवेकानंद. आजच्या या कीर्तन सेवेप्रसंगी महाराष्ट्र नामंद मृदंगाचार्य या परिसराचा वैभव आदरणीय वंदनीय बाबा राहुल महाराज, आदरणीय वंदनीय राहुल महाराज, महाराष्ट्र नामवंत गायनाचार्य, परिसराचा वैभव, महाराष्ट्राचा वैभव आदरणीय बाबा बाबासाहेब महाराज सातपुते, ईश्वर महाराज, आदरणीय वंदनीय संपूर्ण आदरणीय मंच, सुरेगाव भालेगावातील आमचे संपूर्ण वारकरी विद्यार्थी, आताच कीर्तनाला आले आमचे स्नेही परममित्र आदरणीय विजयदा डेंगले, संपूर्ण आदरणीय मंच.
बाबासाहेब महाराज सातपुते, गंगापूर.
आता सगळ्याचे नाव काही माझ्या पाठ नाही, इथे काही माझ्या शेत नाही किंवा काही मतदान नाही. संपूर्ण आदरणीय मंच, आचार्य प्राचार्य चित्रकार पत्रकार, खाली बसले, समोर बसले, आज बसले, बाजू बसले, मागे उभे असले, चपला घालून आले, सोबत निघाले, बायको सोबत नवऱ्यासोबत आले, जेवून आले, खाऊन आले, पिऊन आले, कधी ना आलेले, पहिल्यांदा आले, कोणाला निवडून दिले आणि एवढं चांगलं कीर्तन चालू असताना घरी जाऊन बसलेले, या सर्वांना जय श्रीराम करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मी जशी कीर्तनाची सुरुवात कशी करायची आहे, सर्वांनी आपापले दोन हात अशी घ्यायचे, अशी घ्यायचे, अशी घ्यायचे काका, अशी घ्यायचे बाबा, अशी घ्यायचे महिला मंडळ, सगळ्यांनी घ्यायचे, उभे असल्यांनी घ्यायचे. चलो बोल भारत माता के. ठेवून द्या खाली, काही कामाची गोष्ट नाही. मला असं वाटलं मी विदर्भातून आलो, आम्ही विदर्भातले लोक आहे, रात्रीतून सरकार बदलवतो, त्याच्यामुळे मला असं वाटलं इकडल्या लोकांचा आवाज किंवा चांगला असेल, चेहरे गिरे चांगले असेल. काय चेहरे आहे पायना, पहिल्या लाईन मधले चेहरे पहा, मागच्या लाईन मधले चेहरे पहा, काही काही चेहरे तर असे आहेत जसे का मौतीतून आले आहे कसे चेहरे. त्यामुळे हसलं पाहिजे. आणि जो माणूस मोठमोठ्यानं जोरजोरानं हसते तोच खुल्या मनाचा माणूस असते. जो गालातल्या गालात हसते तो एक नंबरचा मुखने असते. त्यामुळे हसायचा आनंद साजरा करायचा. आणि भारत माता की जय बोलना पडेगा.
भारत माता की जय बोलना पड़ेगा. अगर इस देश पर रहना होगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा दादा. कारण की भारत हा एकमेव असा देश आहे जो इथल्या लोकांवर तर प्रेम करतो, पण पाकिस्तानला दिवाळीला मिठाई देणारा देश हा दादा. भारत भारत माता की जय म्हटलं आणि आपण भारत माता की जय म्हणतो. पाकिस्तान चुलता, लंडन मावशी म्हणत नाही, त्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. शास्त्रों को एक मिलाकर बोले, शास्त्रों को एक मिलाकर बोले, दुर्गा भवानी के शेर की माता निर्भय होकर बोले, जिनकी रगों में हो अपने पिता का खून, वही भारत माँ की जय जयकार बोले. बोलो भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, बोलो जय श्रीराम. आता असं वाटून राहिलं का पिंपरीत आलो आहे, नाही तर याच्या आधी असं वाटत हृदयरोगाची कार्यशाळा आहे का. आणि संप्राप्त सगळ्यांना बळभंग, संप्राप्त सगळ्यांना बळभंग, कैवल्यदानी परंपराभिमानी भजन शिरोमणी वैष्णवाग्रगणी संत श्रेष्ठ नाथ महाराजांचा पाच चरणाचा अभंग आहे. आजच्या अभंगात नाथ महाराज काय सांगतात? भगवंताच्या संतांच्या मागे गेल्यावर स्वतःचा स्वार्थ किती साधायचा आणि हे स्वार्थ साधता साधता स्वतःचा परार्थ किती साधायचा हे सांगणारा पाच चरणाचा सुंदर अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला. देवाची जयंती होती. बसा तुम्ही, बसा समोर बसा, इकडे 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 समोर बसा, इकडे समोर बसा, पुढे बसा. मांगा काय पुढे बस की, खातो का मी? नाही खात ना, ये बस इकडे. हा इकडे समोर आहे, ए समोर रे पोरा, समोर आहे. बसा दादा, तुम्ही बसा ना, बसा ना, बसा बसा, खाली बसा. ए गाडीवाल्या अंदर बस, मुळव्यात आहे का तुला? उभा करू ना, हा अंदर बस ना, इकडे अंदर. हा, देवाची जयंती होते, देवाची जयंती होते, संतांची पुण्यतिथी माणसाची तेरवी होते. रघुपती राघव राजा राम तेरा दिवसान तेरवी खाच काम, माणसाची तेरवी होते. देवाची जयंती होते. देव समा देवना धातू आहे, देवाने दिवा देवण ध्यान ध्यान प्रकाश ज्ञान देव तू काय बोललं ज्ञान पैका बरबे जमिते हाती आणावे पै संताय भजावे सर्वस्वेगा. त्या देवाची जयंती होती, त्या देवाला देव म्हणतो. पण आजकाल काही लोकांना देव चालत नाही, काही लोकांना कीर्तन चालत नाही, काही लोकांना काही दिवसाआधी अयोध्येचं राम मंदिर चाललं नाही. ज्या ज्या लोकांना अयोध्येचं राम मंदिर चाललं नाही त्या त्या लोकांना पहिलाच सांगणार, समर्पण लेने आए थे निमंत्रण देने भी आएंगे, समर्पण लेने आए थे निमंत्रण देने भी आएंगे, अभी तो बांधा है अयोध्या का राम मंदिर, मथुरा और काशी भी बांधेंगे दादा. तो राम महत्वाचा. राम चालत नाही, कीर्तन चालत नाही, शास्त्र चालत नाही. शास्त्रकार सुंदर वर्णन करतात. पुष्पगंधो तिलत्तलम काष्टेनी पयाकृतम इक्षो बुलंत दाते पश्चात्मान विवेकता. जाणून पाहिलं पाहिजे, आजमावून पाहिलं पाहिजे. फुलात मकरंद आहे पण दिसत नाही, फुलात मकरंद आहे पण दिसत नाही, लाकडात अग्नी आहे पण दिसत नाही, उसात गोळवा आहे पण दिसत नाही, दुधात लोणी आहे पण दिसत नाही. दिसेल केव्हा? फुलात मकरंद आहे वास घेऊन पहा, फुलात मकरंद आहे वास घेऊन पहा, लाकडात अग्नी आहे घर्षण करून पहा, दुधात लोणी आहे मंथन करून पहा, उसात गोळवा चाखून पहा. सद्गुरु साईबाबा सारख्या संतांची संगत करा, दैवाचं दैवत्व प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला विठ्ठला. हरिजिया दासा हरिताई दिशा,
हरिचिया दासा हरिदाई दिशा,
हरिजिया दाता हरिदाई दिशा,
हरिचिया दासा हरिदाई दिशा,
भावे जैसा तैसा हरी,
भावे जैसा तैसा हरी, भावे जैसा तैसा हरी.
आलो त्यापासून राहुल महाराज, बाबासाहेब, ओ पोरी, ए पोरी, इकडे पहा ना बाई. आलो त्यापासून असं वाटतं की तुमच्या लोकांचं ऐकतच राहा. आल्या आल्या अंदर मला कोणीतरी विचारत होतं, महाराज कीर्तन कोणत्या काळीत लावू म्हणे. म्हटलं लाव ना कोणत्याही काळीत, आपल्या काळातच सात नंतर चालू होते. आपला काळाचा संबंध नाही, फक्त आपल्याला चुकलं कुठं तेवढं समजते. आणि गंधर्व स्वर्गात असतात, गंधर्व स्वर्गात असतात, गंधर्व स्वर्गात असतात. समजलं असेल तर पाहिजे, नाही तर कीर्तनानंतर फराळ आहे म्हटलं काही अडचण नाही. ना आपल्या इथं आलेले सगळे गंधर्व, एवढा बोलून जर तुम्ही त्याच्यासाठी टाळ्याने वाजवता का डोकं फोडून घेऊ का मी? टाळ्या वाजवल्या पाहिजे, जोरानं वाजवल्या पाहिजे ना, टोलवर वाजवा लागला. टाळ्याचा मोठा टायमिंग असतो. आता ज्याचे लग्न झाले आहे त्याचे पार्लेचे बिस्कुट ऑलरेडीच मुरले आहे, पण तुम्ही कधी खाल्लं नसेल, योग्य वेळेत खा लागते, योग्य वेळेत चार टका लागते, योग्य वेळेत बाहेर काढला. जास्त वेळ जर अंदर राहिलं तर विरघळून जाते, लवकर बाहेर काढला तर कच्चा राहते. ज्याला हा टायमिंग सापडला त्याला टाळ्याचा आणि आयुष्याचा सुद्धा टायमिंग सापडला. दादा टायमिंगला फार मोठं महत्व. आणि काय नाव आहे आपल्या साऊंडचं बाबा? नाव सांग. साई कृष्ण. एकदम चांगला साऊंड आहे.
एकदम. याच्यात राहुल गांधी जरी बोलले ना म्हटलं, नरेंद्र मोदीचा आवाज येते म्हटलं, एवढा चांगला साऊंड आहे. फक्त दोन मॉनिटर घ्या लागते, ते होणार आहे सहा महिन्यात. हा, आणि जाताना तुमचे पप्पीच घेतो, एवढा चांगला साऊंड आहे म्हटलं, काही अडचण. हे बंद केलं का? हे काढ ना, हे काढ तू, मला विश्वास नाही आहे, काढ ते. ऑडिओ जॅक बी काढतो, ऑडिओ जॅक असेल तो पॉवर आहे, मग काढ ते, काढ ते बी काढ.